ते तिचं अचानक डोकं दुखायला लागलं होतं. डोकं दुखताना तर आम्ही रेग्युलर सारखं आपण नाही का दवाखान्यात जातो, तर तसं तिला दवाखान्यात नेलं. बरेचसे पैसे खर्च केले, पैसे संपले. पैसे संपल्यानंतर माझी बुद्धी बंद झाली. म्हणलं आता काय करू. तेवढं आमचे धनंजय जाधव साहेब, आमचे मंगेश दादा चिवटे साहेब यांना जसं कळालं तसं हे धावत आले. धावत आले तर मला असं वाटलं माझे कृष्ण बलराम आले. मी कृष्णाचा भक्त आहे, तर मला वाटलं माझे प्रभू कृष्ण बलराम आले दोघं. एक परत माझे स्वतःचे जे एकदम प्राण परत निघून आले. मी म्हणलं आता इथं आपल्याला न्याय मिळेल. आणि काही क्षण विलंब न करता मंगेश दादा, आपले धनंजय जाधव साहेब यांनी तत्काळमध्ये 24 घंटेच्या आत तिला पैसे प्राप्त करून दिले. एक शस्त्रक्रिया तिची झाली. तर मी त्यांना देवच मानतो आणि नेहमी मरूस तर मी त्यांना देवच मानणार. दुसरं माझ्यासाठी कोणताही देवच नाही, तेच माझे कृष्ण बलराम, मंगेश दादा चिवटे साहेब आणि धनंजय जाधव साहेब. हा, मी हातावर सुद्धा त्यांचाच फोटो काढला, त्यांचा देव मानतो. आणि आमचे हे धनंजय जाधव साहेब मी माझ्यासाठी देव आहे ते. आणि आपले एकनाथ शिंदे साहेब हे माझे राम आहेत. हा, एक कृष्ण बलराम आणि ते माझे राम आहेत. हा, आणि यांना कधी सोडायचे नाही, हे आपल्याला अर्ध्या रात्री उभं राहतात आपल्यासाठी. माझी सगळ्यांना एक प्रार्थना आहे, एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीमागं आपण सगळेजण उभं राहू आणि त्यांना जी काय मदत लागेल आपण आपलं रक्तच लावून टाकू त्यांना त्यांच्यासाठी. जय श्रीराम.